श्रीराम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध दिलेला आहे, श्रवण करूया. मना ना कळे ना ढळे रूप ज्याचे, दुजे वीण ते ध्यान सर्वोत्तमाचे, तया खून ते हीन दृष्टांत पाहे, तेथे संग निसंग दोन्ही नसाहे. समर्थांनी उत्तम असा भाग दिलेला आहे. आपल्या मनाला प्रत्यक्षपणे जाणीव दिलेली आहे. हे मना, आपण काय ऐकलं, काय बोललो ते कळलं पाहिजे ना. ऐकल्या विन कळले, शिकल्या विन शहाणपण आले, ऐसे देखील न ऐकले भूमंडळी. म्हणून समर्थांनी श्लोक उत्तम असा दिलेला आहे. मना ना कळे ना ढळे रूप ज्याचे, ज्याच्यामध्ये कधीही बदल होत नाही. आता विचार करा, आई वडील मुलाला एखादं काम सांगतात, परंतु तो मुलगा किंवा मुलगी आई वडिलांचा अजिबात ऐकत नाही. मग न ऐकल्यामुळे आई वडील म्हणतात, अरे याला किती वेळा, अरे या मुलीला किती वेळा जरी सांगितलं तरी सुद्धा पालथ्या गड्यावर पाणी. मग मना ना कळे ना ढळे रूप ज्याचे. मग अशा भगवंताचं स्वरूप मनाला कधी आकलन करता येत नाही बघा. मग त्या प्रत्यक्ष मुलामध्ये, त्या प्रत्यक्ष मुलीमध्ये भगवंताचं स्वरूप केव्हा पाहायला मिळेल? आपल्या आईवडिलांनी जी उत्तम प्रकारे जी शिकवण प्राप्त करून दिलेली आहे, जे संस्कार प्राप्त करून दिलेले आहे, त्या संस्कारावर, त्या प्रत्यक्षपणे शिकवणीवर ज्यावेळी आपला मुलगा किंवा आपली मुलगी उभी राहील तेव्हाच आपल्याला काय होईल, त्यामध्ये बदल घडवता येईल. तो सर्वोत्तम आहे, तो उत्तमच आहे, आपल्याला सुद्धा उत्तम करण्याचा मार्गदर्शन करत आहे. परंतु दुजे विन ते ध्यान सर्वोत्तमाचे, आपलं ध्यान त्याच्याशी बघा, प्रत्यक्षपणे आपलं मन सुद्धा त्याच्याशी एकरूप नाहीये, आपलं संपूर्ण शरीर त्याच्याशी एकरूप नाहीये. मनाचा भाग का दाखवलेला आहे? कारण एखादी गोष्ट आपण ज्यावेळी करत असतो त्यावेळी आपण मीपणा आणत असतो, अभिमान आणत असतो. त्यामुळे ती गोष्ट, ते एखादं कार्य आपण करत असताना परमेश्वराचं स्मरण करत ज्याप्रमाणे मीपणा आणि अभिमान येत असेल तर समर्थाने उत्तमाची ओवी प्राप्त करून दिलेली आहे. अभिमान उठे मत्सर, मत्सरे तिरस्कार, पुढे क्रोधाचा विकार प्रबळे बळे. अभिमान आलेला आहे. मी ऐसे म्हणसी तेने तू कष्टी होसी, आणि श्रीराम म्हणता म्हणसी तेथे यश कीर्ती आणि प्रताप. मग दुजे विन का दिले? ज्या प्रकारे आपलं मन बघा प्रत्यक्षपणे स्थिर नाहीये, खूप चंचल आहे. आपल्याला एखादं कार्य करत असताना ते कार्य करू का नको करू हे आपल्या मनावरच ठरत असतं ना. असं वाटतं केलं असतं बरं झालं असतं, परंतु असं वाटतं नाही केलं ते बरं झालं. म्हणजे विचार करा, आपण अजून मनावर ठाम नाही. मग दुजे विन ते ध्यान सर्वोत्तमाचे. मग ध्यान कशावर हवं, ध्यान कोणाचं करावं? तया खून ते हीन दृष्टांत पाय. त्याचं ध्यान संपूर्णपणे आपल्याला कसं करता येईल, आणि त्याच प्रकारे ज्या ध्यानामध्ये आपला देह प्रत्यक्षपणे त्याचं स्वरूप, त्याचे चरण प्राप्त झाल्याशिवाय जी खूण सांगायचं आहे तया खूण ते हीन दृष्टांत पाहिजे. मग दृष्टांताचा भाग दिलेला आहे. मग त्याच्या चरणाशी आपला देह जरी असला, त्याच्या नामस्मरणामध्ये जरी देह असला, मग आपल्याला काय सांगता येईल, कशा प्रकारे सांगता येईल? आपण एखाद्या वेळी आड मार्गाने जात असतो, त्या मार्गाद्वारे आपल्याला बघा प्रवास करायचा असतो, परंतु जर आपण रस्ता चुकलो तर आपल्या मनाला प्रश्न पडत असतो. परंतु तिथे आपण काहीतरी एक खूण ठेवतो की त्यामुळे आपल्याला पुन्हा त्या रस्त्याद्वारे येता येईल. म्हणून तया खून ते हीन दृष्टांत पाहिजे. दृष्टांत कसा दिलेला आहे? तेथे संग निसंग दोन्ही नसाय. आता संग कोणाची हवी, संगत कोणाची हवी आपल्याला? दृष्टांत सांगायला गेलो तर अपुरा पडेल, वेळेचं नियोजन असतं. तो एकमेव द्वितीय आहे, बरोबर की नाही? तेथे संग निसंग या गोष्टी उरतच नाहीये, कारण तिथे दिलेलं आहे दोन्ही नस आहे. म्हणून आपली संगत चांगले विचार, ज्याप्रमाणे त्याच्या चरणाशी आपण एकरूप असू ना, त्याच्या नामस्मरणामध्ये आपला देह जर तल्लीन असेल, मग्न असेल, तर कुठलेही कार्य असू दे, ते कार्य नक्कीच उत्तम रीतीने पार पाडता येईल. म्हणून समर्थाने उत्तमाचा श्लोक का प्राप्त करून दिलेला आहे, कोणता दृष्टांत दिलेला आहे? ज्याप्रमाणे आपण घराबाहेर पडत असतो, घराबाहेर पडत असताना आपल्याला कुठे जायचं हे कळत नसतं. मग ज्याप्रमाणे मन धावतं त्याप्रमाणे शरीरसुद्धा त्याला साथ देत असतं. परंतु घरातून बाहेर पडत असताना जर आपण सर्व नियोजन करून बाहेर पडत असू, कुठे जायचं आहे, कुठल्या वेळेला पोहोचायचं आहे आणि कधी यायचं आहे, हे जर संपूर्णपणे आपल्यामध्ये नियोजन असेल तरच आपलं काम वेळेवर होईल. नाहीतर आपण सकाळी बाहेर निघालेलो आहे, कुठे जायचं हे आपल्याला रस्ता मिळत नाहीये आणि गेलेल्या मार्गावर आपल्याला परत कुठे पोहोचायचं आहे आणि घरी केव्हा येणार याचं आपल्याला भान उरत नाही. म्हणून समर्थ म्हणाले, तया खून ते हीन दृष्टांत पाय. आपल्यामध्ये सुद्धा जाणीव असली पाहिजे ना. आपल्याला सुद्धा हा देह प्राप्त करून दिलेला आहे. मग अशा भगवंताचं स्वरूप मनाला केव्हा आकलन करता येईल हो? खरं भगवंताचं स्वरूप जाणायला आपल्याला आयुष्य कमी पडेल, परंतु त्याची जाणीव, त्याचं स्मरण, त्याचं चरण प्रत्यक्षपणे आपल्याला या आयुष्यामध्ये प्राप्त झालेलं आहे. म्हणून समर्थांनी संगतीचा भाग दिलेला आहे. जी चांगली संगत प्राप्त झालेली आहे ना, त्या संगतीमध्ये आपला देह उत्तमाचा असला पाहिजे. वाईट संगतीमध्ये ज्यावेळी देह जाईल ना, त्यावेळी नक्कीच देह असून उपयोगाचा नाही. म्हणून समर्थांनी उत्तमाचा भाग का दिलेला आहे, उत्तमाचा श्लोक का प्राप्त करून दिलेला आहे, हा आपल्यासाठीच प्राप्त करून दिलेला आहे.
मना ना कळे ना ढळे रूप ज्याचे, ना कळलं ना ढळलं, म्हणजे ऐकल्याविन कळले, शिकल्याविन शहाणपण आले, ऐसे देखिला न ऐकले भूमंडळी. म्हणजे आतापर्यंत आपण ऐकलं ते सर्व आपण वाऱ्यावर सोडून दिलं, या कानाने ऐकलं त्या कानाने सोडून दिलं. दुजे विन ते ध्यान सर्वोत्तमाचे, तया खून ते हीन दृष्टांत पाहे. आपल्यामध्ये कधी दुजोरा भाव नसला पाहिजे, एकमताने आपला संपूर्णपणे कार्य प्राप्त झालं गेलं पाहिजे. तेथे संग निसंग दोन्ही नसाहे. जय जय रघुवीर समर्थ.